राम राम, जय सेवालाल. मी AnkushJadhav एक मुद्दा मांडत आहे, तो म्हणजे असा की बंजारा बोली भाषेबद्दल. खरं तर बंजारा बोली संपूर्ण भारत देशात जवळजवळ सारखीच बोलली जाते. प्रामुख्याने सांगायचं तर महाराष्ट्र, तेलंगणा झालं, आंध्र प्रदेश, कर्नाटक, मध्य प्रदेश इत्यादी राज्यामध्ये प्रचलित आहे. जवळपास बंजारा समाजाची लोकसंख्या दहा ते बारा कोटी लोकसंख्या आहे आणि अशी मानली जाते. आणि इतका मोठा गोरबोली बोलणारा बंजारा समाज असूनही या भाषेची भारत सरकारकडून अजूनही अधिकृत पातळीवर, म्हणजे अधिकृत पातळी म्हणतोय मी, त्याची दखल घेतली गेलेली नाही, याची नेहमी खंत वाटते. म्हणजे सध्याच्या काळात काही भाषा दैनंदिन जीवनात बोलल्या जात नाहीत, पण त्यांचा उल्लेख जो आहे ना ते आज बी नाही का, म्हणजे त्यांचा उल्लेख होतच नाही. आणि मला माहीत आहे की त्या अतिप्राचीन आहे, त्यांना एक ऐतिहासिक असं म्हणजे त्यांना ऐतिहासिकपणा लाभलेला आहे. पण बंजारा बोली भाषा सुद्धा अतिप्राचीन आहे, तिला सुद्धा एक सांस्कृतिक वैभव आहे आणि नुसता वैभवच नाही तर एक इतिहास आहे. सांगायचं एवढंच की बा भारत सरकार जे आहे ना की या भाषेला आठवी अनुसूचीमध्ये आणून बंजारा समाजाला एक बोली भाषेला उपकृत केला करावं म्हणजे केलं पाहिजे असं एक समाजाकडून मागणी आहे. आणि बंजारा संस्कृती झाले, संस्कृती विचार झाले, ते सगळे एक रेखाटण्यासाठी सरकारने या भाषेला पुरस्कृत करावे अशी माझी जी भाषा जी आहे ना ती अति अतिशय प्राचीन अशी भाषा आहे आणि त्याला एक परंपरा लाभलेली, परंपरा असलेली बोली भाषा आहे. स्वतंत्र लोकसाहित्य आहे, गीते आहे, एक म्हणी आहेत, परं त्याला एक असा मोठा साठा आहे. महाराष्ट्र, कर्नाटकमध्ये, हे आपल्या शेजारी तेलंगणा, आंध्र प्रदेश अशा या राज्यामध्ये, तसेच त्याची मूळ उत्पत्ती ज्या समाजाची किंवा या बोली भाषेची जो निर्माण झाली तो म्हणजे राजस्थान, तिथून ही भाषा आलेली आहे आणि या या सर्व राज्यामध्ये ही जास्त प्रमाणात बोलली जाते. समृद्ध असा वेशभूषा आहे, नृत्य आहे, भरतकाम आहे, या सगळ्यांची ओळख मिळून या समाजाने, या भाषेने नाही का एक जागतिक ओळख मिळवलेली आहे. त्यामुळे बंजारा समाज हा एक संस्कृतीप्रिय व निसर्गप्रिय असा समाज आहे. सांस्कृतिक उपक्रम लाभलेला एक समाज आहे. एक संस्कृतीप्रिय समाज तर आहेतच आणि त्याला एक अशी स्वतःची एक रूढी परंपरा आहे, इतिहास आहे. सांस्कृतिक कार्यक्रम ते एका ठिकाणी मांडायला त्यांना खास हक्काचा असा एक कोणताही प्लॅटफॉर्म नाही. त्यामुळे ना कसं होऊन जातो की त्यांच्या इतिहासाचे दस्तऐवजीकरण असो, मग त्यांचे काही लोककला असो, परंपराचे जे साहित्य आहे ते जतन करायला त्यांना ते संवर्धन होत नाहीत. नव्या पिढीपर्यंत जे आहेत ना सांस्कृतिक वारसा हा जात नाही. खूप सारे असे ऐतिहासिक महापुरुषांची त्यांची जे रणेरीचे युद्ध आहे, ढावलूचे युद्ध आहेत, लेंगी हा लोकनृत्य आहे, लेंगी हा लोकगीत आहे. म्हणजे हे उपक्रम जे आहेत ना, समाजाला मांडण्यासाठी भारत सरकारने असं काही त्यांच्यासाठी एक सुविधा केलेलीच नाही. म्हणजे काही असे ब्रॉडकास्टिंग म्हणजे मिनिस्ट्री आणि टेलिकम्युनिकेशनच्या अंतर्गत जो भारत सरकार एक जो चॅनल चालवले जातात प्रत्येक भाषाचे संवर्धनासाठी केलेले असतात, पण ते सध्या काही दिसत नाही. त्यामुळे सरकारने या नव्या पिढीबद्दल आणि या सांस्कृतिक वारसा प्रभावीपणे ते पोहोचण्यासाठी हे कार्यक्रम केले पाहिजे. कसं आहे, राष्ट्रीय पातळीवर योग्य प्रतिनिधित्व मिळत नाही. त्या अनुषंगाने बंजारा समाजाचा सांस्कृतिक जतन व अभिव्यक्तीसाठी खालीलप्रमाणे उपाययोजना नाहीत, म्हणजे उपाययोजना त्या करण्यात यावा अशी मी विनम्र अशी मागणी करत आहे या व्हिडिओच्या मार्फत. बंजारा सांस्कृतिक संशोधन व संवर्धन मंडळाची स्थापना केली पाहिजे. राष्ट्रीय स्तरावर, राज्य स्तरावर बंजारा सांस्कृतिक भवन निर्माण झालं पाहिजे. आणि विशेष म्हणजे कसं, लोककला, साहित्य व इतिहास यांचे शासकीय स्तरावर जे आहेत ना दस्तऐवजीकरण शालेय व महाविद्यालयीन स्तरावर जो आहे, विशेष म्हणजे त्याच्यामध्ये अभ्यासक्रमामध्ये समावेश झाला पाहिजे. सांस्कृतिक महोत्सवाची शासकीय मान्यता व आर्थिक असा सहाय्य मिळालं पाहिजे. आणि अशी संस्कृती लाभलेला असल्यामुळे समाजाचे जे आहे ना, भारत या देशामध्ये विविध भाषा आहेत, परंपरा आहे आणि एक संस्कृतीने समृद्ध अशी लोकशाही म्हणून ह्या भारत या राष्ट्राची एक ओळख निर्माण झालेली आहे. भारतीय राज्यघटनामधील अनुच्छेद एकोणतीस नुसार तसेच अनुच्छेद एकोणीस एक अ नुसार अभिव्यक्ती स्वातंत्र्य हा मूलभूत अधिकार आहे. बंजारा समाज जो आहे ना, हा प्राचीन समाज आहे, ह्याला प्राचीन इतिहास आहे, स्वतंत्र लोक परंपरा आहे, निसर्ग पूर्वक हा जो पूजक जो समाज आहे ना, त्याला एक वैशिष्ट्यपूर्ण सांस्कृतिक वारसा जपणारा समाज म्हणून सुद्धा ओळखला जातो. त्यांच्या लोकजीवनात भजन आहे, कीर्तन आहे, कलापथक आहे, लेंगी आहे, रनेरी म्हणून आहे. रनेरी म्हणजे असा एक प्रकार आहे की तो युद्धाला जेव्हा जी व्यक्ती युद्धाला जात होती त्यावेळेस ते गीत गायले जायचे, त्याला रनेरी म्हणतात. हवेली आहे. हवेली जेव्हा नवरीला नाही का सासूर सासरूला म्हणजे सासरी पाठवत असताना ते गाणं म्हटलं म्हटलं जायचं. ढावलो आहे इत्यादी पारंपरिक कला प्रकार तसेच बंजारा बोलीतील लोकगीते, कला, नृत्य व सण उत्सव याचा समृद्ध असा ठेवा या समाजात लाभलेला आहे. इतक्या मोठ्या लोकसंख्येचा हा सांस्कृतिक वारसा असलेल्या समाजाला आपल्या भाषा व परंपराच्या अभिव्यक्तीसाठी अधिकृत शासकीय स्तरावर मान्यता असे स्वतंत्र माध्यम व्यासपीठ उपलब्ध नाही.
परिणामी महाराष्ट्र म्हणजे या समाजातील जी कला आहेत, इतिहास आहे, परंपरा व्यापक स्तरावर जी पोहोचत नाहीत ना, तेच त्यांच्या नव्या पिढीपर्यंत की त्यांचा प्रभावी वारसा पोहोचण्यात अडचणी निर्माण होतात. म्हणूनच बंजारा समाजाच्या वतीने विनम्र मागणी करण्यात येते, म्हणजे अशी मागणी करण्यात येते समाज समस्त समाजाच्या वतीने किंवा माहिती व प्रसारण मंत्रालयाच्या आधिपत्याखाली बंजारा समाज जी भाषा आहे, संस्कृतीचा जो प्रचार आहे, प्रसार करण्यासाठी एक स्वतंत्र असं दूरदर्शन किंवा डिजिटल माध्यम चॅनल सुरू करण्यात आलं पाहिजे, अशी संपूर्ण समाजाकडून एक मागणी आहे. काय होईल या चॅनलच्या माध्यमातून? खूप सारे खालील म्हणजे असे खूप सारे जे उपक्रम आहेत म्हणजे आपल्या समाजासाठी ते राबवण्यात येईल. म्हणजे जशा प्रकारचे आपण म्हणू शकतो की बंजारा बोलीतील मालिका असो, चित्रपट असो, माहितीपट प्रसारित करता येईल आपल्याला, पारंपरिक भजन कीर्तन करता येईल, बंजारा समाजामध्ये कलापथक आहेत, लोकनृत्य आहेत, कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण म्हणजे समाजाला या दहा ते बारा कोटी समाजाला नाही काय भारत देशामध्ये ते दाखवता येईल. समाजाच्या जो इतिहास आहे, त्याच्या रूढी परंपरा आहेत, सांस्कृतिक वारशाने जे दस्तऐवजीकरण जे झालेले आहे, समाजातील युवा कलाकार, लेखक, दिग्दर्शक व तंत्रज्ञ म्हणून जे काम करणारे आहेत त्यांच्यासाठी एक व्यावसायिक संधी उपलब्ध म्हणजे करून देता येईल. आणि राष्ट्रीय एकात्मतेच्या चौकटीत विविधतेचे जतन व प्रोत्साहन करून नाही का आपण त्यांना एक नवीन उपक्रमाद्वारे नाही का बंजारा समाजासाठी काहीतरी एक अभिव्यक्तीसाठी एक हक्काचे व्यासपीठ आपण प्राप्त करून म्हणजे आपल्याला देता येईल. शेवट्याला आलेला आहो आणि कसं आहे, मी अतिशय थोडा रिसर्च करून आणि ही जी स्क्रिप्ट मांडली त्यामध्ये काही चुका वगैरे किंवा काही आपल्याला काही कळवायचं असेल की काही याच्यामध्ये काही व्हॅल्यू ॲडिशन जर करायचं असेल तर तुम्ही मला निश्चित कळू शकता, कारण की हा माझा एक छोटासा प्रयत्न आहे आणि समाजाप्रती प्रती एक तळमळ म्हणून मी हा व्हिडिओ बनवला की आजकाल या समाजामध्ये एक जागृती निर्माण होईल म्हणून मी एक छोटासा हा उपक्रम मी हाती घेतलेला आहे. सो सगळ्यांनी मला एक तुम्ही एक तज्ज्ञ म्हणून नाही का काही मला सल्ला बी देऊ शकता आणि मोठ्या मनाने माझी काही चूक माझी काही चूक वगैरे जर झाली असेल तर मला कळवू शकता. Thank you. जय सेवालाल. राम राम.